आज जी मी भुसवडी खात आहे ती फारच खमंग झालेली आहे. जशी माझी आई बनवायची तशीच आजचीची चव आहे.
माझ्या वडिलांना आहे ना कुरडई खायला आवडते म्हणून मी कधी कुरड्या नाही करत, तर त्यांना भुसवडी खायला आवडते म्हणून कुरड्यांचा घाट घातला जातो. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपली खाद्य संस्कृती ना कोंड्याचा मांडा करून खाणं ही आहे. आता काय ना, लहान असताना आजी ना भुसवडी खूप मोठ्या प्रमाणात, काही ठिकाणी त्याला पेनवडी असंही म्हटलं जातं, आमच्याकडे भुसवडी म्हणतात. भुसवडी तयार करून ठेवायची, म्हणजे कुरडई केल्यानंतर जो चोथा उरतो ना त्याचा चीक काढल्यानंतर त्यापासूनही भुसवडी बनवली जाते. चूल पेटलेली असते, त्या चुलीच्या धगेवर या भुसवडी मस्त भाजायच्या, इतक्या खमंग खुसखुशीत लागतात. तळून खायची असेल तळूनही खाऊ शकता, पण माझ्या वडिलांना या भुसवड्या प्रचंड आवडतात आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही दरवर्षी कुरड्या करतो. उरलेला चोथा आम्ही कधीच टाकून देत नाही, तर ती भुसवडी बनवतो. तर चला आज ही भुसवडी कशी बनवायची ते बघूयात. तर ही भुसवडी बनवण्यासाठी काय करायचं ना, आपलं कुरडईचा चीक काढून घेतल्यावर जो चोथा उरतो ना तो चोथा कढईमध्ये छान काढून घ्यायचा. त्यामध्ये भरपूर लसूण घालायचा, लसणाची चोथा किंवा लसणाची पेस्ट घालायची, ठेचलेला लसूण घालायचा, लाल तिखट घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पाणी घालायचं, कारण आपल्याला तो जो चोथा आहे तो छान शिजवायचा आहे. पाणी घातल्यामुळे त्यातला चीकही जो आहे तो बाहेर येतो आणि त्याला छानसा एकसंधपणा येतो. आणि एक 15 ते 20 मिनिट हे एकत्र एकसंध होईपर्यंत शिजवून घ्यायचं. गॅस बंद करायचं, मिश्रण थंड करून घ्यायचं. खूप थंड नाही, हलकंसं कोमट असलं की ते मिश्रण घ्यायचं. त्या मिश्रणातले लहान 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 गोळे करून घ्यायचे आणि एका पॉलिथिनवर किंवा ट्रेवर ते छान मिश्रण थापून घ्यायचं. अगदी छान इझिली थापलं जातं. जितकं शक्य असेल ना तितकं पातळ करा, जाडसर बिबडे नका ठेवू. जितके पातळ असतात ना तितके ते खायला अप्रतिम लागतात. सो असे हे सगळे छान थापून घ्यायचे. तर याचं प्रमाण सांगते, म्हणजे जर 1 किलो गव्हामध्ये 45 ते 50 कुरड्या होत असेल तर त्याचा जो चोथा आहे त्यामध्ये जर तुम्ही छान पातळसर जर थापले ना तर 40 ह्या भुसवड्या किंवा बिबड्या बनवून तयार होतात. चला तर मग इथे तर माझ्या सगळ्या छान थापून झालेल्या आहेत. आता या मी उन्हामध्ये ठेवते. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, या बिबड्या आहेत की नाही मी छान रात्रभर ठेवल्या होत्या, हलक्याशा सुकलेल्या आहेत. ओलसर असतानाच या उलटवून घ्यायच्या आणि उलटवताना एखादं उलथाना किंवा असं फ्लॅट स्पॅटुला वापरायचं जेणेकरून त्या तुटणार नाहीत. हे अशा लूज करून घ्यायच्या आणि दुसरी बाजूही छान सुकवून घ्यायची.
बघा भुसवडी काय मस्त वाळून तयार आहे, एकदम पातळ आणि हलकी झालेली आहे. एकूण एक भुसवडी छान दिसतीये. आणि आता ही भुसवडी ना एकतर मायक्रोवेव्ह करू शकता. सगळ्यात बेस्ट म्हणजे चुलीवरची जी धग असते ना त्यावर भाजून खायला ही अफलातून लागते, पण सगळ्यांकडे चूल आणि मायक्रोवेव्ह नसतो म्हणून मग मी आता तळतीये. तर आता या तळूयात. आता या आहेत ना म्हणजे कुरडई वगैरे जशी फुलते ना तशी भुसवडी फुलत नाही, कारण ही कोंड्याची बनवलेली आहे, पण ही खायला अतिशय रुचकर आणि खुसखुशीत बनते. चला आता ही काढूयात. आहा, काय खमंग याचा सुवास दरवळतोय. मस्त जो लसूण आपण टाकलाय हा लसूण. चला आणखी एक तळते. क्या बात है. ही भुसवडी आहे ना, आता यावर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून खातात, पण कूट नसेल आवडत तर सगळ्यात छान पद्धत म्हणजे शेंगदाणे तळायचे. तळलेले शेंगदाणे आणि ही भुसवडी खायला खूप छान लागते. सो हे कॉम्बिनेशनमध्ये ही जवळपास पार्टी असते, पूर्वीच्या काळी असायची, आता आपल्याला विसर पडलेला आहे. पण हे असं कॉम्बिनेशन म्हणजे भाजलेली भुसवडी आणि भाजलेले शेंगदाणे जबरदस्त लागतात. चला आता हे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत, हे काढते. आणि आज माझे वडील आलेले आहेत 15 वर्षांनंतर पहिल्यांदा. नाही, आधीच्या काही इंग्रजी चॅनलवर ते आले होते, सो मराठी चॅनलवर पहिल्यांदाच आलेले आहेत. आणि त्यांच्याही आवडीची डिश आहे, आजी बनवायची माझी, म्हणजे त्यांची आई. सो तेच आज टेस्ट करते.
आज जी मी भुसवडी खात आहे ती फारच खमंग झालेली आहे. जशी माझी आई बनवायची तशीच आजची चव आहे. कुरडीचा पदार्थ हा असा आहे की त्याचा चीक निघतो आणि राहिलेल्या पदार्थापासून ही अशी ही भुसवडी बनवली जाते.
म्हणजे तर तो कोंडा न टाकून देता त्याचीही
भुसवडी बनवली जाते.
कशी झाली?
छान झाले, सुंदर, चविष्ट, खमंग झालेले आहे.
खमंग आली, म्हणजे काही घरात पदार्थ गेला ना तो नाही एक खमंग आमच्याकडे, मी लहानपणा खमंग नाही झालं. कसं झालं? चांगलं झालं, चांगलं झालं, पण नसेल चांगला झाला तर खमंग नाही झालं, खमंग नाही होत.
हां, हे महत्त्वाचं असतं.
<laughs>
खमंग झाले पाहिजे. चांगली तर प्रत्येक वस्तू होते, परंतु खमंग झाली पाहिजे आणि ती भुसवडी आज सुंदर आणि खमंग झालेली आहे.
चला, पहिल्यांदा बाबांचं पदार्पण झालेलं आहे मधुराज रेसिपी मराठीवर. आणि असे छान छान जर त्यांच्याकडूनही रेसिपी तुम्हाला शिकवायचे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त खमंग खमंग रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं
खुश रहा, आणि महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.